बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं कुठेतरी राहून गेलं असेल. अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मला एनडीटीव्ही मराठी या मराठी वृत्तवाहिनीला मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच करायचा आहे. तमाम Shivsena ek vaadalच्या प्रेक्षकांतर्फे, शिवसैनिकांतर्फे मला एनडीटीव्ही मराठीला एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच करायचा आहे. <clears throat> बघा, लक्षात घ्या, एनडीटीव्ही मराठीने संजय शिरसाटांच्या विरोधातली सारी वृत्त अगदी मला वाटतं आजतागायत, कारण संजय शिरसाटांचं प्रकरण, त्यांच्या मुलाचं प्रकरण निघालं, एक दोन तीन चार दिवस ते राहिलं, पाचव्या दिवशीपासून ते प्रकरण मागे पडलं. पण एनडीटीव्ही मराठी आजपर्यंत त्या प्रकरणाला कुठेतरी न्याय द्यायचा प्रयत्न करते. बघा, प्रकरण फक्त निघून दोन तीन दिवस टीआरपी खेचून चौथ्या पाचव्या दिवशी सोडून देऊन होत नसतं. काय घडलं? एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पंच्याहत्तर कोटींपर्यंतचे व्यवहार आणि आपल्या पदांचे गैरवापर करून कशा प्रकारे त्या सगळ्या लिलावांमध्ये कशा प्रकारे या सगळ्याचा वापर झाला आणि नंतर आपल्याच मुलाला ह्या सगळ्या बीड्स कशा मिळाव्यात यासाठी कशा प्रकारचे गैरवापर झाले हे सगळं दाखवण्याचा एनडीटीव्हीने एक प्रामाणिक प्रयत्न केला. एनडीटीव्हीने पहिल्या दिवशी जी बातमी दाखवली तीही मी तुम्हाला पुन्हा दाखवायचा प्रयत्न, मी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ का दाखवतोय, कारण आजच्या एका पत्रकार परिषदेदरम्यान, पत्रकार परिषद म्हणण्यापेक्षा पत्रकारांशी संवाद साधताना संजय शिरसाटांनी जाणीवपूर्वक एनडीटीव्हीचं नाव पुन्हा घेतलेलं आहे आणि म्हणाले, आम्ही बघतोय तुम्हा एनडीटीव्ही वाल्यांना नेमका काय त्रास आहे, तुमच्या एनडीटीव्ही वाल्यांनी चालवलेली मोहीम मी पाहतोय. म्हणजे किती भर मीडियावर एनडीटीव्ही मराठी सारख्या एका मराठी वृत्तवाहिनीला अशा प्रकारचं बोलणं म्हणजे पत्रकारितेवर हा दबाव नाही का? जरा आज नेमकं काय घडलं आणि त्यानंतर एनडीटीव्ही मराठीने गेल्या तीन चार दिवसांपासून काय वृत्त चाललं होतं आणि या वृत्तांमध्ये काय खोटं आहे हे सुद्धा तुमच्या सर्वांसमोर घेऊन येईल. काय खोटं आहे, काय खरं आहे हे तुम्ही या पत्रकार परिषदांमध्ये पत्रकार परिषदा घ्या, पत्रकारांचे प्रश्न घ्या आणि त्याच्यावर उत्तर द्या. मग पत्रकारांनी जर तुम्हाला प्रश्न विचारले तर तुम्ही पत्रकारांना अशा प्रकारचा दबाव आणू शकत नाही. नेमकं आज काय घडलं जरा पहा.
आणि प्राईम टाईमच्या सुरुवातीला बातमी आहे मंत्री संजय शिरसाट यांच्या संदर्भातली. राज्याचे मंत्री संजय शिरसाट सध्या चांगलेच संतप्त मूडमध्ये आहेत. प्रश्न विचारला की ते थेट पत्रकारांनाच झापतायत, थेट मीडिया ट्रायल केल्याचा आरोप करतायत. त्यातही एनडीटीव्ही मराठीवर शिरसाटांचं हे प्रेम जरा जास्तच दिसले. गेल्या काही दिवसांमध्ये संजय शिरसाट यांच्या कोट्यवधी रुपयांच्या व्यवहारांची अनेक प्रकरणं एनडीटीव्ही मराठीनं समोर आणली. त्यानंतर राज्यभरातून शिरसाटांवर आरोपांच्या फैरी सुरू झाल्या. आता त्या सगळ्याला उत्तर द्यायचं सोडून शिरसाट एनडीटीव्हीवरच राग काढतायत.
खरं तर राज्यभरामध्ये जे कोट्यवधींचे व्यवहार संजय शिरसाटांनी केलेत त्यासाठी पैसे आणले कुठून? शिरसाटांच्या संपत्तीमध्ये गेल्या पाच वर्षांमध्ये एकदम मोठी वाढ झाली कशी? मोठमोठ्या किमतीच्या प्रॉपर्टी शिरसाटांना स्वस्तात कशा मिळाल्या? इतके साधे प्रश्न आम्ही विचारतोय, पण उत्तर द्यायचं सोडून मंत्री साहेब आमच्यावरच कसे चिडतायत बघा.
अहो तुम्हाला काय पडलंय त्याच्याशी? अहो तुम्हाला काय पडलंय त्याच्याशी? एकदा होऊ द्या ना त्याचं, त्याचं होऊ द्या. तुम्ही एनडीटीव्ही वाल्यांनी ते काही मोहीम ठेवली ना, तुम्ही एनडीटीव्ही वाल्यांनी ते काही मोहीम ठेवली ना, ती मला आम्हाला कळतंय. तुम्ही एनडीटीव्ही वाल्यांनी ते काही मोहीम ठेवली ना.
राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटांचा हा त्रागा सुरू आहे तो त्यांच्यावर होत असलेल्या आरोपांच्या अनुषंगाने.
राजकीय नेत्यांनी राजकारणात आलं की खोऱ्यानं पैसा कमवायचा, कोटीच्या कोटी संपत्ती गोळा करायची, तुफान प्रॉपर्टीज जमवायच्या, पोराबाळांना पार अब्जाधीश बनवायचं, सगळ्या उद्योगधंद्यात आपले हातपाय पसरायचे. हा आता जणू नियम झालाय. बरं, या सगळ्यावर जर विरोधकांनी माध्यमांनी सवाल उपस्थित केले तर मग मी अमुक जातीचा आहे म्हणून आरोप होत आहेत, मी अमुक धर्माचा आहे म्हणून आरोप करतायत, मी मराठी आहे म्हणून आरोप करतायत, असले बचाव फेकून मारायचे ही सुद्धा सवय झाली आहे. राजकारणांच्या या निलाजऱ्या खेळामध्ये आता आणखी एक भर पडली आहे. नाव आहे संजय शिरसाट, सामाजिक न्यायमंत्री. या सामाजिक न्यायमंत्र्यांच्या मुलावर एका बाईनं फसवणुकीचे आरोप केले. अगदी दुसऱ्या दिवशी ते आरोप मागे घेतले आणि तिसऱ्या दिवशी या मंत्रीपुत्रानं एकशे दहा कोटी रुपयांचं हॉटेल चौसष्ट कोटींमध्ये आपल्या नावावर करून घेतलं. आता हे सगळं समोर आलं आणि मग शिरसाट काय म्हणतायत? मराठी माणसानं उद्योग करायचा की नाही? आता बोला.
अहो आमच्या मुलांनी काही व्यवसाय करू नये, तुमच्यासारखी दलाली करत बसायची, पर्सेंटेज खात बसायचं. राजाच्या पोटी जन्मलेली ती पोरं नाही आहेत. म्हणून जर एखाद्या उद्योगाच्या दिशेने जात असेल, भ्रष्टाचार झाला, शिंदेने पैसे कुठून दिले, अमित शहाकडून पैसे आणले का? अरे मूर्खांनो, पहिले समजून घ्या, विषय काय तो कळून घ्या, नंतर त्याच्यावर बोला ना.
म्हणाल्या राजकारण्यांनी राजकारणात प्रवेश करायचा, या, या माणसांनी राजकारणात प्रवेश करायचा आणि खोऱ्याने पैसा ओढायचा. हे जे वाक्य त्यांनी वापरलं हे माझ्या मनाला अतिशय भावलं, कारण सध्या तीच परिस्थिती दिसते. राजकारणात प्रवेश करा, खोऱ्याने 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 नव्हे, मी तर सांगेन बुलडोझरने जेसीबीने पैसा ओढा, अशी अशी अवस्था सध्याच्या या राजकारणाची झालेली आहे. बरं, त्यानंतर एनडीटीव्ही मराठीने आणखी एक दुसरा व्हिडिओ प्रसारित केला ज्यामध्ये कशा प्रकारे या हॉटेल्सच्या डीलमध्ये गौड बंगाल आहे. एक मोठ्या रकमेची प्रॉपर्टी म्हणजे जवळपास दीडशे दोनशे पावणे दोनशे कोटींची प्रॉपर्टी कशा प्रकारे चौसष्ट कोटी रुपयांना विकत घेतली गेली, म्हणजे सगळ्यात कमी दरात.
आज त्या भागातलं छत्रपती संभाजीनगर भागातलं ते विट्स हॉटेल, ते हॉटेल एक उच्च, आता त्याला काय म्हणू, पंचतारांकित म्हणू, उच्च भ्रू म्हणू, काय म्हणू मला माहित नाही, पण एवढं महाग. आणि सगळ्यात प्रथम ते हॉटेल चालू स्थितीत होतं, ते हॉटेल कुठेही बंद पडलं नव्हतं की त्याच्यामुळे त्याच्यावर एवढं त्याची रक्कम एवढी कमी व्हावी. त्या चालू स्थितीतल्या हॉटेलला अशा प्रकारे डबघाईस घेऊन येऊन किंवा डबघाईस दाखवून त्याचा अशा प्रकारे लिलाव होणं, याच्यावर जर प्रश्न विचारले गेले तर काय चुकलं? तेव्हा सुद्धा एनडीटीव्हीने हा सुंदर एक रिपोर्ट केला होता, हा सुद्धा पहा.
की चौसष्ट कोटींचं हॉटेल घेण्यासाठी शिरसाट यांच्याकडे इतकी संपत्ती आली कुठून? म्हणून आम्ही शिरसाटांच्या संपत्तीचे आकडे निवडणूक आयोगातल्या शपथपत्रातून मिळवले. त्यातून मिळालेली माहिती ही डोळे विस्फारणारी आहे, कारण शिरसाटांच्या संपत्तीमध्ये गेल्या पाच वर्षात तब्बल दहा पट वाढ झाली आहे. दोन हजार एकोणीस साली शिरसाटांची एकूण संपत्ती होती तीन कोटी एकतीस लाख. दोन हजार चोवीस साली शिरसाटांची एकूण संपत्ती झाली तेहतीस कोटी तीन लाख. त्यांच्याकडे रोख रक्कम आहे चव्वेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार. त्यांच्यावर विविध बँकांचं कर्ज आहे सव्वीस कोटी सेहेचाळीस लाख. शेत जमीन आहे चार कोटी सदतीस लाखांची. फ्लॅट्स आहेत चार कोटी सत्तर लाखांचे. पत्नीच्या नावे जमीन आहे चौसष्ट लाख रुपयांची. पत्नीच्या नावे फ्लॅट्स आहेत पाच कोटी पासष्ट लाखांचे. पत्नीची स्थावर मालमत्ता आहे वीस कोटी रुपये. पत्नीच्या नावे कार आहे अठरा लाख. पत्नीची इतर गुंतवणूक तेरा कोटी. अर्थात शिरसाट यांनी शपथपत्रामध्ये आपल्या मुलांच्या संपत्तीचं विवरण दिलेलं नाहीये, त्यामुळे त्यांच्या मुलानं ही इतकी रक्कम आणली कुठून?
प्राईम लोकेशनची प्रॉपर्टी विकत घेतली जाते या महाराष्ट्रामध्ये. कुठून आले पैसे? कुठल्या टेंडरिंग मधून आले? कुठल्या कमिशन दलालीमधून आले?
हेच आलिशान हॉटेल खरेदी केलंय सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलानं. त्याच मुलानं ज्याच्यावर अलीकडेच एका महिलेनं फसवणुकीचा आरोप केला आणि मग तो आरोप मागेही घेतला. खरं तर या हॉटेलचा आताचा बाजारभाव हा पावणे दोनशे कोटींच्या घरात जातो, पण हेच हॉटेल सदुसष्ट कोटींमध्ये पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न झाला का?
ॲक्च्युली तिथं शंभर रूमचं हॉटेल आहे. त्याच्यानंतर तिथं रूम म्हणजे जी वास्तू आहे त्याच्या बॅकसाईडला तिथं स्विमिंग पूल आहे आणि त्या शेजारी तिथं वेडिंग मोकळी जागा आहे तिथे. तर त्याची आत्ताच्या घडीला व्हॅल्युएशन जर बघायला गेलं तर ते दीडशे पावणे दोनशे कोटीच्या दरम्यान जायला पाहिजे, जायला हवं.
दीडशे पावणे दोनशे कोटी.
इतकंच नव्हे तर चार महिन्यांपूर्वी हे हॉटेल सुरळीत सुरू होतं. पर्यटकांचे बुकिंग्स येत होते, दीडशे कर्मचाऱ्यांची पोटं भरत होती, पण उपजिल्हाधिकारी बदलले आणि खेळ खल्लास झाला.
पण एवढं एक तर नक्की आहे की चालवणार म्हणजे हॉटेल व्यक्तीचं जो जो आहे तो मराठी आहे, चालवणारं विठ्ठल कामत विट्स ते मराठी आहेत.
अच्छा, विठ्ठल कामत चालवतात हे.
हे हे हॉटेल विठ्ठल कामत चालवत आहेत.
आता हा सगळा प्रकार चव्हाट्यावर आलाय, पण त्याची कुणकुण आधीच लागल्यानं शिरसाट यांनी माघार घेतल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. जर काहीच अनियमितता नव्हती, जर लिलाव प्रक्रिया कायदेशीर होती, जर होणारा लिलाव योग्य होता, जर तो कायद्याच्या कक्षेत बसणारा होता, तर मग शिरसाट यांनी माघार का घेतली? त्यामुळे घोटाळ्यामुळे झालेल्या विट्स हॉटेलच्या बदनामीला जबाबदार कोण? सुरळीतपणे सुरू असलेलं हॉटेल बंद पडण्याला जबाबदार कोण? आणि दीडशे मराठी कर्मचाऱ्यांच्या भवितव्याला जबाबदार कोण? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कुणी द्यायला हवीत हे तुम्हाला कळलंच असेल.
आरोप होताच शिरसाटांनी सुरुवातीला सारवासारव करण्याचा प्रयत्न केला खरा, पण अखेर आरोपांची तीव्रता पाहता या हॉटेल खरेदी व्यवहारातनं बाहेर पडत असल्याची घोषणा केली. त्यानंतर आरोपांची धूळ खाली बसते न बसते तोच जलील यांनी शिरसाटांवर नवे आरोप केले. शिरसाट यांच्या मुलाने शेंद्रा एम I D सीत एकवीस हजार दोनशे पंच्याहत्तर चौरस मीटर क्षेत्रफळाच्या भूखंडाची खरेदी केली, पण हा भूखंड ट्रक टर्मिनलसाठी राखीव होता. ते आरक्षण हटवून तो नियमबाह्य पद्धतीनं शिरसाटांच्या मुलाला विकण्यात आल्याचा जलील यांचा आरोप आहे. एकीकडे जलील हे आरोप करत असताना या कथित घोटाळ्याबाबत विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी थेट एम I D सीला पत्र लिहून त्या भूखंडाची माहितीच मागवली.
तर मी त्यांच्या बाबतीत काही पुरावे सहित आरोप केलेले आहे. सांगा की इम्तियाज जलील खोटं बोलत आहे, मी त्याला कोर्टात नेणार आहे. आठ दिवसाचा वेळ घेणं म्हणजे याचा अर्थ हे आहे की आम्ही एम I D सीच्या अधिकाऱ्यांना सांगितलेले आहे काही आपल्याला डॉक्युमेंट्स नवीन तयार करण्याची आवश्यकता आहे आणि सगळे चार्टर्ड मोठे मोठे चार्टर्ड अकाउंटंट्सला बोलवून त्यांचं बुक्स ऑफ अकाउंट जे आहे ना त्याच्यामध्ये पैसा कुठून आला, कोणी दिले, कशा दिले, हे आपण काय काय विकत घेतले, हे सगळं आठ दिवसामध्ये हे करणार आहे.
मी तर त्याच्या पुढे सांगतो की तिथं हॉटेलचं काम सुरू करत होते ते मग, असं माझ्या कानावर आहे. परमिशन्स वगैरे पण असं कानावर आहे मला, त्याचे ऑथेंटिक पुरावे माझ्याकडे नाही, पण ती चर्चा माझ्याकडे आहे की त्या याच्यात त्र्यंबकेश्वरला त्यांची जागा आहे.
याशिवाय जलील यांनी शिरसाट यांच्यावर संपत्ती खरेदी संदर्भात आणखीही काही आरोप केले.
जलील यांनी दिलेल्या माहितीनुसार तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सिद्धांत शिरसाट, विजया शिरसाट आणि तुषार शिरसाट यांच्या नावे जालना रोडवरच्या अदालत रोड समोर पाच कोटी रुपये त्र्याऐंशी लाखात बारा हजार स्क्वेअर फूट जागा घेण्यात आली. चार हजार आठशे रुपये प्रति स्क्वेअर फूट या दरानं ही जागा घेतली. तर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये साजपूरला गट क्रमांक चौतीस मध्ये मुलगा सिद्धांत शिरसाट याच्या नावावर दीड कोटी रुपयात दोन एकर दोन गुंठे जमीन खरेदी करण्यात आली. याशिवाय त्याच गट नंबर चौतीस मध्ये पन्नास लाखात आणखी दोन एकर जमीन खरेदी केल्याचा जलील यांचा आरोप आहे. आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा त्याच साजपूरच्या गट नंबर चौतीस मध्ये आणखी सोळा गुंठे जागा साठ लाखात विजया शिरसाट यांच्या नावावर खरेदी करण्यात आली.
A few moments later.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
एकंदरीतच आपण बघितलं तर जवळपास दीड वर्षांवरती इथे कुंभमेळा येऊन ठेपलेला आहे. त्या पार्श्वभूमीवरती कोट्यवधी भाविक असतील, पर्यटक असतील, हे त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल होणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती इथे हॉटेलचं देखील काम हे के केलं जाणार होतं, इथे हॉटेल उभारलं जाणार होतं अशी चर्चा आहे.
जलील आणि दानवेंकडून शिरसाटांवर आरोपांच्या फैरी झडताच खुद्द शिरसाट आणि त्यांचे समर्थक कमालीचे संतप्त झाले. संतापलेल्या शिरसाट समर्थकांनी थेट जलील यांच्या घराबाहेर शेण फेकून निषेध आंदोलनाचा प्रयत्न केला, तर शिरसाटांनी जलील यांना थेट दलालाची उपमा दिली.
जाऊ द्या, त्याचं त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही. असे फार येतात फार जातात, मी त्याच्यावर काही एवढं
मागचे पंचवीस वर्ष शिवसेनेचा झेंडा पालिकेवर.
त्र्यंबकेश्वरमध्ये पाच एकर जागा तुम्ही घेतल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे.
अहो आता त्यांना जाऊ द्या, करू द्या ना, काय करायचं, जे काय लिगल असेल ते पाहिल ना मी. म्हणून त्याच्यावर चर्चा करण्यात काही मला अर्थ नाही, मला इंटरेस्ट पण नाही. असे दलाल मार्केटमध्ये फार भरपूर फिरत असतात.
एरवी माध्यमांच्या प्रतिनिधींना बोलावून दररोज राजकीय विषयांवर भाष्य करणारे संजय शिरसाट हल्ली मात्र माध्यमांना टाळतायत. विशेष म्हणजे गेल्या आठ ते दहा दिवसांपासून त्यांनी नियमित पत्रकार परिषद घेतलेली नाही. शिवाय एखाद्या विषयावर त्यांची प्रतिक्रिया घ्यायला एखादा प्रतिनिधी गेलाच तर भूखंड खरेदीच्या विषयावर कोणताही प्रश्न न विचारण्याची तंबी त्याला देण्यात येते. एकूणच काय तर आरोपांनंतर बदललेला हा शिरसाटांचा नूर बरंच काही सांगून जातो.
या अशा रिपोर्टमुळे आज सकाळी सकाळी जे संजय शिरसाटांचं विधान झालं की मी तुमच्या एनडीटीव्ही मराठी मराठीकडे पाहतोय, तुमची चालू झालेली मोहीम मी पाहतोय, तर तुम्हाला पाहावंच लागेल. पत्रकारिता हे देशाच्या या लोकशाहीला वाचवण्याचा हा तिसरा चौथा स्तंभ आहे, लक्षात घ्या. पण आज ती तशा प्रकारे होते नाही होते हा एक संशोधनाचा विषय आहे. पण तरी सुद्धा काही विशिष्ट पत्रकार, चॅनल्स म्हणणार नाही कारण चॅनल्सची भूमिका आज उद्या बदलत राहते, पण काही विशिष्ट पत्रकार, आता मी त्यांची नावं घेणार नाही, उगाच त्यांच्यावर सुद्धा प्रेशर तयार व्हायचा प्रयत्न होतो, पण काही विशिष्ट पत्रकार, हाताच्या बोटावर मोजण्या इतके पत्रकार आजही या लढ्यामध्ये, मी कधीही म्हणणार नाही तुम्ही त्यांच्या विरो-, आमच्या, आमच्या म्हणजे आमच्या बाजूने तुमच्या, आमच्या धार्जिणे तुमच्या भूमिका असतील तर तुम्ही, तुम्ही स्वतंत्र पत्रकारिता, असं कधीही नाही. तुम्ही त्यांनाही प्रश्न करा तुम्ही, यांनाही प्रश्न करा, तुम्ही दोघांनाही सळो की पळो करून सोडा. पत्रकारांनी दोनही बाजूंना, म्हणजे सत्ताधारी असतील विरोधक असतील, दोघांनाही सळो की पळो करून सोडलं पाहिजे, कुणालाच सोडता कामा नये. अगदी इकडच्यांनाही तसेच प्रश्न विचारले गेले पाहिजेत, पण तिकडच्यांनाही पण फक्त सत्तेचा माज, सत्तेची गुर्मी, सत्तेची ताकद, काय म्हणतात त्याला, पॉवर वगैरे दाखवून पत्रकारांना जर नमवता आला असेल आणि पत्रकारही त्यांच्यापुढे नमवून त्यांना प्रश्न विचारत नसतील तर मात्र कुठेतरी लोकशाही धोक्यात येताना दिसते. असो, पुनश्च एनडीटीव्ही मराठीचे मी इथे आभार मानतो आणि त्यांना मानाचा जय महाराष्ट्र पुन्हा एकदा करतो. सप्रेम जय महाराष्ट्र.